निरंजनने केलेलं काम, निरंजनने खूप उत्तम काम केलं होतं. कारण त्यांनी काय केलं होतं काम, तर रेल्वे रुळांवर दगड ठेवले होते, पुलाला एक भगदाड पडलं होतं. त्यांनी असं ठरवलं की जर मी ही सूचना रेल्वे कर्मचाऱ्याला दिली नाही तर काय होईल, रेल्वेचा मोठा अपघात होईल, बरोबर ना. म्हणून त्यांनी विचार केला आणि आपल्या परीक्षेला परवा परीक्षेची पर्वा न करता तो धावत धावत रेल्वे स्टेशनकडे निघून गेला. मग दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात निरंजनची स्तुती फोटो सकट छापून आली. म्हणजे लोकांना कल्पना आली की निरंजनने खूप चांगलं काम केले आणि खाली बातमी छापली गेली. भीषण अपघात टाळल्याचं श्रेय त्यालाच देण्यात आलं होतं. त्या दिवशी मावशीच्या घराकडे मोठमोठी माणसे आली. आता मोठमोठी माणसे कोण, तर ऑफिसर्स, पोलीस आले, शिक्षक आले, आलं का लक्षात, जिल्हाधिकारी आले, महत्वाचं खुद्द जिल्हाधिकारी आले, शाळेचे मुख्याध्यापक आणि भडसावळे गुरुजींनी आले होते. ज्या गुरुजींनी ह्या निरंजनला आश्रय दिला होता, फुकट पुस्तकं दिली होती, तेही तिथे आले होते. निरंजनने धावत पुढे येऊन गुरुजींचे पाय धरले. रडत रडत तो म्हणाला, गुरुजी मी नापास होणार, माझा कालचा नागरिकशास्त्राचा पेपर बुडाला. त्याला खूप वाईट वाटलं की नापास म्हणजे एक पेपर नाही दिला तर नापासच होतो ना आपण, मग मी नापास होणार म्हणून त्याला गैवरून आलं आणि गुरुजींना सांगितलं की मी नापास होणार आहे, आता माझा कालचा पेपर बुडाला, मी काय करू. नाही रे बाळा, तू असा काय विचार करतोस, तू उत्तम नागरिक आहे. उत्तम नागरिक म्हणजे खरा नागरिक आहे, तू खरा नागरिक आहेस, उत्तम नागरिक आहेस, घाबरू नकोस. तू जे काम केलं ते अप्रतिम आहे, उत्तम आहे, अतिशय चांगले, बहुत अच्छा है काम. जो तूने काम किया, जो तूने बताया सबको जाके, वो बहुत अच्छा काम है, इसलिए तेरी जो बातमी समाचार पत्र में तेरा फोटो छप गया. शेकडो माणसांचा जीव वाचवला आणि नागरिकशास्त्राच्या खऱ्याखुऱ्या परीक्षेत पास झाला. आता नागरिकशास्त्र कशाला शिकतो आपण? नागरिकशास्त्रात आपण कसं वागायचं हां ते शिकवलेलं असतं. नागरिकशास्त्र, नागरिक म्हणजेच आपण. मग आपण कोणकोणती कर्तव्य आपले आहेत, आपण काय करायला पाहिजे, हे सगळं नागरिकशास्त्र शिकवलं जातं. म्हणून गुरुजी म्हटले की तू खराखुरा नागरिकशास्त्राचा एक म्हणजे नागरिक आहेस आणि नागरिकशास्त्राच्या परीक्षेत तू पास झालेला आहे. तुझं वर्ष कसं वाया जाईल बेटा. हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेले आहेत. खास बाब म्हणून तुझी नागरिक शास्त्राची परीक्षा उद्या घेतली जाणार आहे. म्हणजे तू पास होशील की नाही, म्हणजे घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. म्हणून त्यांना सांगितलं की नागरिक शास्त्राची परीक्षा तुझी उद्या होणार आहे आणि आजचा पेपर जो बुडालेला आहे तो कधी घेणार आहोत आपण? उद्या घेणार आहोत. म्हणून चिंता करण्याची काही कारण नाहीये.
अ, हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेले आहेत. खास भाग म्हणून तुझी नागरिक शास्त्राची परीक्षा उद्या घेतली जाणार. सॉरी, जिल्हाधिकाऱ्याने तुला सरकारी वसतिगृहात प- प्रवेश द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारी वसतिगृह मतलब हॉस्टेल, मालूम है ना आपको? आता जिल्हाधिकाऱ्याने असं का केलं? तर तू चांगलं काम केलं, खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे, म्हणून आता तुझी राहण्याची सोय मिटलेली आहे सगळी. आणि मग आणि वर वह्या पुस्तकांच्या खर्चासाठी शिष्यवृत्ती मिळणार आहे. शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. म्हणजे तुझं सगळं एज्युकेशन, सगळं शिक्षण अभी मुफ्त में हो जाएगा. कोई टेंशन नहीं है. Don't take tension now. आगे का सब खर्चा कौन करेगा? गवर्नमेंट. और गव्हर्नमेंटने तुझी सगळी व्यवस्था केलेली आहे. आता नको रे तुला वार लावून जेवायला. मतलब क्या होता है, वार पाहिजे. वार माहिती आहे ना? वार मतलब सोमवारी कोणाच्या घरी? सिद्धूच्या घरी. मंगळवारी कोणाच्या घरी? म्हात्रे सरांच्या घरी. गुरुवारी कोणाच्या घरी? अनिकेतच्या घरी. म्हणजे तो जेवणाचे असे वार लावले होते, डेज लावले आणि तिथे तिथे तो जेवायचा जाऊन. का? तर तो गरीब होता आणि राहण्याची सोय नव्हती, एका मावशीकडे राहत होता म्हणून. मावशी पण गरीब होती, म्हणून भडसावळे गुरुजींनी अशी त्याची व्यवस्था केली होती. असं म्हणून गुरुजींनी निरंजनला हृदयाशी धरलं, कवटाळलं आणि मग तेव्हा साऱ्यांचे डोळे पाणावले. डोळे पाणावले म्हणजे रडू येणे. म्हणजे चांगलं वाटलं ना की ह्या मुलाने खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे, म्हणून गुरुजींनी त्याला हृदयाशी धरलं, छातीशी धरलं, कवटाळलं. म्हणून बाकीच्यांनी लोकांनी बघितलं की हे खूप उत्तम काम केलेलं आहे, म्हणून सगळ्यांचे डोळे पाणावले आणि त्याचे कौतुक वाटले सगळ्यांना. तर अशा प्रकारे ह्याला बोलतात खरा नागरिक, जो चांगलं काम करतो. मी तुम्हाला सांगितलं ना, not necessary की तुम्ही कुठे शिकायला जायला पाहिजे, सॉरी, कुठे सेवा करायला जायला पाहिजे, सरहदीवर. आपले सैनिक जिथे लढतात ना तिथे जाण्याची गरज नाहीये. आजूबाजूचा कचरा साफ केलात, आंधळाला मदत केलीत, गरिबांना मदत केलीत, अशी तुम्ही एखादी मदत केलीत, घाण कचरा काढलात, ह्यालाच म्हणतात खरा नागरिक. आलं लक्षात तुमच्या सगळ्यांच्या? ठीक आहे, बाकीचं आपण नंतर बघूया.